कोपऱ्यामध्ये आपल्याला काल आमदार साहेबांनी काय सांगितलं, अनिवार्य नाही, अनिवार्य नाही, पण वेतन पथक अधीक्षक कार्यालय धमकावतंय पगार घेणार नाही. जर कोणाचा पगार घेतला नाही तर आपल्या संघटनेला कळवा. कोणतं वेतन पथक पगार घेत नाही बघूया आपण त्यांचं पुढे. कारण आम्ही जर न्यायिक आहोत हे सभागृह मान्य करताय तर आम्हाला तुम्ही पर्याय का आमच्या समोर देताय? मग त्या पर्यायामध्ये तुम्ही आमचे ओपीएस हा पर्याय का दिला नाही? आम्ही न्यायिक आहोत तर त्या पर्यायामध्ये आमचा ओपीएस पर्यायाबरोबर शंभर पर्याय द्या पुढे, आम्ही आमचा पर्याय निवडू. आमचाच आमच्या हक्काचं लपवून ठेवताय आणि बाकीचे पर्याय आमच्या समोर आणून देताय, आणि ते पण दोन दिवसात द्या, चार दिवसात द्या, आठ दिवसात द्या, पगार दाखल करायच्या आतमध्ये द्या. प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यात जाऊन सांगा कुठलाच पर्याय यांचा निवडू नका. त्यांनी सांगितलंय नाही निवडलं तर तुमचा एनपीएस आम्ही ग्राह्य धरू. अरे तुम्ही काही ग्राह्य धरा, आम्हाला न्यायालय देणार आहे ते आमचं आहे, जे आमच्या हक्काचं आहे ते आमचं आहे. देणारे तुम्ही नाही न्यायालय, आणि आम्ही घेणार आहोत, आणि नाही दिलं तर आम्ही मागून घेणार आहोत. तुम्हाला द्यावाच लागणार आहे. भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनाची तरतूद करताना या राज्यातल्या सगळ्या आस्थापनांना सर एकच कायदा केलेला आहे शासनाच्या. खाजगी अनुदानित शिक्षण संस्थांच्या कर्मचाऱ्यांना वेगळा न्याय देण्याचा कायदा मध्ये कुठेही तरतूद नाहीये, परंतु ही जी चाललेलं आहे हे सगळं आपल्याला फसवण्याचं कट कारस्थान चालू आहे. आकड्यासाठी आपण आरटीआय देऊ. आरटीआय दिल्यानंतर आपण मुख्याध्यापक संघांना एक आव्हान देऊ की आकड्याप्रमाणे तपासणी करून तुमचं आम्हाला द्या. मुख्याध्यापक संघाचा आपण मुख्याध्यापकाच्या सही शिक्का आपण घेऊ. जर या महाराष्ट्र राज्यातील मुख्याध्यापक एवढी संख्या देत आहेत, जर या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण सचिव ही संख्या देत आहेत, तर या शिक्षक म्हणजे मुख्याध्यापक संघ, राज्याचे सचिव आणि कमिटी यांची जरा आकड्याची पडताळणी करून पाहूया. थोडं थांबू इथे आपण आणि आकडे पडताळून पाहू, मग कळेल की लढणारे पेन्सिलसाठी लढतायत की मताच्या झोळ्या भरण्यासाठी लढतायत, हे नक्की कळेल. आपण जरा चाणक्य बुद्धीने आपलं काम करूया. सरांनी सांगितलं आताच धाराशिवमधून आलेल्या सरांनी, हे बघा, आपण जोपर्यंत प्लॅनिंग is half success, आपल्याला नियोजन करायचं आहे, प्लॅनिंग करायचं आहे. आपलं जे प्लॅनिंग आहे ते परफेक्ट असलं पाहिजे आणि वस्तुस्थितीला धरून असलं पाहिजे. आपण भावनिक झालोत, आपण गुरुजी थोडे भावनिक असतो, कारण आपण मनावर संस्कार करणारी माणसं आहोत, मन घडवणारी माणसं आहोत, मन जाणणारी माणसं आहोत, म्हणून आपण भावनिक असतो, कारण मनावरतीच आयुष्य आपण खर्च करत असतो. आपण भावनिक होतो, मंत्री महोदयाची भेट घेतो, निवेदन देतो आणि हात जोडून नम्रपणे आपण डोळ्यात अश्रू आणून सांगतो, घेतलेलं निवेदन कुठं जातं त्याचा विचार होतो का, निवेदन दिल्याचं समाधान मिळतं, फोटो आपण ग्रुपला टाकलेला असतो, पण तो कार्यवाहीला किती गेलेला असतो आणि किती नसतो याची प्रचिती मला गेल्या तीस वर्षापासून येते आहे.
ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येणार नाही. एक्झॅक्ट आकडे आपण आपले घेऊन जाऊया. एक पहिलं राज्य शिक्षण सचिवाने द्यावं, मुख्याध्यापक संघाने पडताळणी करून द्यावं आणि शिरोळकर सर आणि आपल्या समितीने ते घेऊन नंतर आपल्या संबंधित मंत्र्याकडे जावं. जाऊ द्या वेळ थोडा गेला तर त्या पद्धतीने आपण गेल्यानंतर मात्र आपल्याला वेड्यात काढता कुणालाच येणार नाही. ही आपली वस्तुस्थिती आहे. आणि बजेटचं कारण तर मी मगाच सांगितलंय, पेन्शनचं बजेट नसतं. आतापर्यंत देशाच्या स्वातंत्र्य व्यवस्थेपासून पेन्शनचं बजेट कधी आलंय हे मला काही कळत नाहीये. आपला आणि बजेटचा काही संबंध नाही. काही जण तुम्हाला सांगतील बजेट झालं, अधिवेशन झालं, तुमचा विषयच नाही, तुमच्यासाठी तरतूदच नाही. ना उमेद होऊ नका. आपलं बजेट नसतं, आपलं बजेट हे कंपल्सरी ठरलेलं असतं, त्याला वेगळी तरतूद नसते. हे आहे. फक्त एक आहे की समिती आपल्यासाठी नेमली होती शिंदे साहेबांनी, ते आपल्यासाठी एक अमृतधारा निर्माण झाली होती. या समितीच्या अहवालातला जो आकडा गेला एक हजार पंधरा कोटीचा, वरती काहीतरी लाख आणखी आहे, तो आकडा एका वर्षी एका दिवशी द्यायचा आहे का हो? मी मगाही सांगितलं, खूप छान कॅल्क्युलेट केलंय. तुषार महाजन साहेबांचं धन्यवाद का मानतो त्यांचं. ज्या गुरुजीने त्यांना शिकवलं त्या गुरुजींचं काही त्यांच्या मनात आहे की नाही मला माहिती नाही. ज्या गुरुजीमुळे आज ते सचिवाच्या खुर्चीपर्यंत पोहोचले त्या गुरुजनांबाबत ते एवढा विचार करत असतील तर मला विचार करावा वाटतो या गोष्टीचा. अरे आपण ऐंशी वर्ष जगू. सर, आपण शिक्षण मंत्री महोदयांना मागच्या दोन दिवसाखाली भेटलो, आमचे काकासाहेब कोल्हे म्हणाले की साहेब मला तुमच्या बरोबर एक फोटो घेऊ द्या, पेन्शन मिळेल अथवा ना मिळेल, मी उद्या पेन्शन खायला किंवा मिळालेली पेन्शनला जिवंत असेल की नसेल मला खात्री नाही, पण माझ्या शिक्षण मंत्र्याला पेन्शन मागायला गेल्याचे फोटो तरी माझ्याजवळ राहू द्या, आपले कोल्हे सर बोलले. तेव्हा शिक्षण मंत्री महोदय आपल्याला काय म्हणाले, अहो गुरुजी इथून बाहेर गेल्यानंतर माझी तरी खात्री आहे का? सर, कदम सर, आपल्याला दादासाहेब भुसे आपले शिक्षण मंत्री हेच म्हणाले की बाहेर गेल्यानंतर माझी तरी खात्री आहे का गुरुजी तुमची नाही तर?
आजूबाजूला जे उभे आहेत त्यांना विनंती आहे, त्यांनी या पेंडॉलमध्ये बसून घ्या.
अरे तुमची खात्री नाही, माझी खात्री नाही, मग ऐंशी वर्षापर्यंत जीवन राहून आमचा शिक्षक पेन्शन खाणार आहे याची समितीला खात्री आहे काय?
हॅलो हॅलो, आपण सर्वांनी थोडं पुढे सरकून बसायचंय.
समितीने सांगावं याची खात्री आहे का?
हॅलो,
ऐंशी वर्षापर्यंत जिवंत राहून आम्ही खाणार आहोत.
होऊन जाते, गॅप बरं नाही वाटत, थोडं पुढे सरकून बसा, म्हणजे
यांनी या विधात्याने आमच्या मृत्यूच्या तारखा यांच्याकडे दिलेल्या आहेत काय? गंमत वाटते, आम्ही वेडेखुळे आहोत. दिल्या आहेत का तारखा आमच्या मृत्यूच्या यांच्याकडे भविष्याच्या? मग ऐंशी वर्षापर्यंत आम्ही पेन्शन खाणार आहोत हे तुम्ही कसं समितीमध्ये गृहीत धरलं? बरं, तुम्ही पुढे देणारे जे वेतन आयोग आहेत त्या वेतन आयोगाने आम्हाला किती पगार होणार आहे?
इथे उभे असलेले जे मशीन सेवक आहेत कृपया त्यांनी आपल्या पॅनलमध्ये येऊन बसायचे.
त्या पगारानंतर मग आम्ही निवृत्त झाल्यावर किती पेन्शन द्यावी लागणार आहे?
पलीकडे उभे असलेले मशीन सेवक
बाप रे बाप रे बाप, गंमत वाटते की नाही?
त्यांनी आपल्या पॅनलमध्ये येऊन बसायचंय.
अरे आम्ही काय गल्लीतल्या लहान पोराच्या खेळातले सवंगडी वाटलो काय?
विचार करावा. समितीतील उपस्थित सर्वांनी, सचिवांनी, शिक्षण मंत्री महोदयांनी विचार करावा आणि गांभीर्याने निर्णय घ्यावा.
सेवकांना
ही महाराष्ट्र राज्य अंशतः व टप्पा अनुदानित शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना पुन्हा तुम्हाला शब्द देतो, या महाराष्ट्र राज्यातल्या दोन हजार पाच पूर्व पिढीत शेवटच्या बांधवांना पेन्शन मिळेपर्यंत संघर्ष चालू ठेवणार आहे. आदरणीय शेळेकर सरांबाबत अनेक जण बोलले की सर हे काय तुम्ही वेगळा गट केला, वेगळा तुकडा पडला, विभाजन झालं, हे काही विभाजन नाही, काही तुकडा नाही, काही वेगळा नाही, काही काही नाहीये. हे सगळं एका प्रॉपर चॅनलनं चाललेलं काम आहे. सांगा, यांनी त्या समितीमध्ये लिहिले काही दोन हजार पंचेचाळीसला, एकोणचाळीसला, बेचाळीसला रिटायर होणार,
गेल्या
त्यांचं आजच तुम्ही ओझं आम्हाला दाखवून का घाबरवताय?
सोशल मीडियाच्या माध्यमातून सूचना टाकून आणि त्या सूचनेच्या अनुसरून या ठिकाणी जे आंदोलन आयोजित केलंय, आपणच आधी सर्वांचं आभार मानायचं की आपल्याच एका सेवकाने हे नियोजन केलेलं आहे.
पंचेचाळीस पर्यंत आमची संघटना लढणार आहे. अरे मी गेलो, आमचे गेले तर आम्ही असे एक एक शिलेदार आता तयार केलेले आहेत की शेवटच्या बांधवापर्यंत पोहोचणारे शिलेदार आमच्याकडे तयार झालेले आहेत.
त्यासाठी आपण सर्वजण महाराष्ट्रातून आले,
चिंता करू नका की यांना मिळालं, पोट भरलं, ढेकर देतील, पळून जातील, हे ध्येय घेऊन आलोच नाही. पेन्शन मिळावी एका ध्येयाने आम्ही आलेलो आहोत. माझ्या बंधू आणि भगिनींनो, आम्हाला कोणालाही नेता व्हायचं नाही, आम्हाला कोणालाही स्वतःचं मोठं अस्तित्व निर्माण करायचं नाहीये किंवा कोणत्याही राजकीय नेत्याच्या दावणीला आमची संघटना बांधायची नाहीये आणि कोणत्याही राजकीय नेत्याचा जवळचा कार्यकर्ता म्हणून झूल पांघरून मिरवायचं नाहीये. हा मी तुम्हाला इथून शब्द देतो. जर अशी कृती आमच्याकडून सापडली तर तुम्ही त्यावेळेला आम्हाला शब्द विचारा.
त्यांना कृपया
फक्त दोन हजार पाच पूर्व टप्पा अनुदानित आणि दोन हजार पाच पूर्व नियुक्त काल्पनिक या सर्वांना पेन्शन मिळेपर्यंत काम करण्यासाठी या संघटनेचा निर्मिती झालेली आहे. त्यामुळे आपल्यात कोणी फूट पाडणारा तुमच्या जिल्ह्यात गेल्यानंतर जर तुम्हाला भेटला तर त्याला सडेतोड उत्तर द्या, बाबा शांत बस, थोडा अभ्यास कर, समजून घे, समजत असेल तर त्याबद्दल बोल, समजत नसेल तर दोन महिने घे, तीन महिने घे, चार महिने घे, तुला कळेल तेव्हा येऊन माझ्याशी बोल. विनाकारण झोपेचं सोंग घेणाराला, ज्याला जाणवलेलं असून माहीत असून सुद्धा मुद्द्यावर यायचं नाही, त्याला समजावण्यामध्ये वेळ वाया घालवू नका. माझ्या बांधवांनो, ही माझी तुम्हाला कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे. आपल्याकडे खूप रती महारथी आहेत. इथे उभे राहिलेले आपले सर ऍडव्होकेट आहेत, कायद्याचे गाडे अभ्यासक आहेत, आपल्याकडे मुख्याध्यापक आहेत. सरांनी आता सांगितलं धाराशिव मधून कशा प्रकारे टीम काम करतायत. ह्या रोपट्याचा विशाल वृक्ष एवढ्या थोड्या थोड्या दिवसामध्ये झाला. अरे नागपूरला जेव्हा आम्ही आंदोलनाला गेलो, गंमत पहा, नागपूरच्या जेव्हा अधिवेशन कालावधीमध्ये आम्ही आंदोलनाला गेलो तेव्हा आम्ही कोणच कोणाला ओळखत नव्हतो. पेंडॉल लागलं होतं, संघटनेचा बोर्ड लागलेला होता आणि त्या ठिकाणी येणारा कोणच पदाधिकारी कोणाला ओळखत नव्हता. केवळ हे ऑनलाईन फोनवरती एकमेकाला भेटलेले आणि मोबाईलवरती बोललेले लोक होते.
मला वाटतं सर यापेक्षा काही नागपूरला सुद्धा आपली गर्दी कमी नव्हती. नागपूरला सुद्धा गच्च पेंडॉल भरलं होतं, कारण लोकांनी विश्वास दिलाय. या विश्वासाला पार सार्थ ठरण्यासाठी आपली संघटना नक्कीच काम करेल हे संघटनेच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो.